शेतकरी कामगार पक्षाचे कामोठे शहरातील युवा नेतृत्व कुणाल सुनील भेंडे यांच्या कामोठे प्रभाग क्रमांक तेरा येथील जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन माजी आमदार तथा शेतकरी कामगार पक्षाचे नेते बाळाराम पाटील यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. कुणाल भेंडे हे प्रभाग क्रमांक तेरा कामोठे येथून निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत. प्रभाग क्रमांक तेरा आणि कामोठे शहरातील सर्वांगीण विकास हेच माझे ध्येय आहे, म्हणूनच मी निवडणुकीच्या रिंगणात उतरलोय, अशी प्रतिक्रिया यावेळी कुणाल सुनील भेंडे यांनी कोकण दर्पणशी बोलताना व्यक्त केली.
मी सुरुवातीलाच आपल्याला क्लिअर करतो की हे संपर्क कार्यालयाचं उद्घाटन आहे. आम्ही अंतिम टप्प्यात आलोय, पण अजून आम्ही काय वन बाय वन उमेदवार जाहीर केलेले नाहीत. लवकरच आम्ही बसून एकत्ररित्या बसून तो निर्णय घेतोय आणि तदनंतर साऱ्या उमेदवारांची विधिवत घोषणा केली जाईल. कारण आम्ही महाविकास आघाडीचे घटक आहोत, त्याच्यामुळे एक बैल पुढे चालतो एक मागं राहतो असं काही आपल्याला करता येणार नाही. संपर्क कार्यालयाचं रीतसर उद्घाटन झालेलं आहे. आमचं सगळं झालंय, फक्त आम्हाला जाहीर करायचं आहे, ते आम्ही लवकरच करू, फक्त एकत्रितरित्या जाहीर करू. गौरव पोरवाल साहेब नाराज असते तर तुमच्या मागं उभे नसते, तुमच्या मागेच उभे आहेत. मी काय सांगितलं की जे काही जाहीर करायचं ते आम्ही एकत्र जाहीर करू. असं काही तुम्हाला गौरवची काळजी आहे आणि बाळाराम पाटलाला काळजी नाही असं नाही आहे, साऱ्यांचीच काळजी आम्हाला आहे. त्या पद्धतीनं निर्णय आम्ही.
नमस्कार, मी कुणाल सुनील भेंडे. आज माझ्या जनसंपर्क कार्यालयाचं ओपनिंग झाला. या कार्यालय कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी आमदार बाळाराम पाटील साहेब आले होते, आपले सभापती साहेब आले होते आणि बाकीचे माझ्या कामोठ्यातले नगरसेवक, आमचे अध्यक्ष हे सर्व उपस्थित होते आणि बाकी मला बहु बहुसंख्येने शुभेच्छा देण्यासाठी अनेक लोक इथे जमले होते.
साहेब, पहिला कामोठ्यात भयंकर प्रश्न आहे तो म्हणजे पाणी प्रश्न, टॅक्सचा प्रश्न आहे आणि रस्ते, सेवरेज, ड्रेनेज या गोष्टी सर्वात महत्त्वाच्या आहेत. गेल्या पंधरा वर्ष इथे पंधरा वीस वर्ष असणारे आमदार, सत्ताधारी, नगरसेवक यांनी काही कामं केली नाही. आता माझ्याकडे रिसेंटली सेक्टर सतरामधून एका सोसायटीतून कंप्लेंट आली. त्यांच्या सोसायटीत टँकर जातात पाण्याचे आणि काही नगरसेवक सांगतायत की आम्ही पाणी त्यांना पुरवतो, पण ते टँकरचं पाणी तुम्ही बघाल तर आपण झाडांना पण ते पाणी टाकू शकत नाही, एवढं खराब पाणी आहे. माझ्या वडिलांपासून गेली सोळा वर्ष आम्ही या क्षेत्रात कार्य करत आहोत. एक सतरा, अठरा, एकोणीस हे सेक्टर आम्ही पूर्वीपासून तिथे कार्य करत आहोत. सर्वप्रथम भविष्यात पाणी प्रश्न फार मोठा आहे तो आणि एक टॅक्स जो आज कामोठकरांवर किंवा पनवेलमध्ये असणाऱ्या नागरिकांवर टॅक्सचा जो बोजा पडलेला आहे तो पहिला मुक्त करणार. आणि भविष्यात जर महाविकास आघाडीची सत्ता आली तर आम्ही निश्चित पनवेलकरांसाठी काहीतरी नवीन करू.
आमच्या ने- नेतृत्वाने अत्यंत युवा का- कार्यकर्त्याला संधी दिलेली आहे. तुम्ही जर पाहिलं, इतर इतर पक्षाचे आहे, आमचे जे अपोजिट आहेत ते सगळे सगळे पन्नाशी पन्नाशी साठी बाहेर आहेत, पण आम्ही अत्यंत एकदम युवा, एकदम जोशोवाला हे दिलेला आहे. ह्या आपल्या ज्या प्र-, प्रभागातल्या ज्या आपल्या स-, समस्या आहेत, जसं सेक्टर चौतीस, पस्तीस, छत्तीस हा काय ना खाडीचा किनारा आहे. गेली वीस वर्ष आपले आमदार साहेब आहेत, त्यांची केंद्रात, राज्यात, पनवेलमध्ये सत्ता आहे, पण हा प्रश्न ते सॉल्व्ह करू शकत नाहीये. पण मी आपल्या, आपल्या तर्फे मी इथल्या ना-, नागरिकांना त्यांना आश्वस्त कर-, त्यांना करतो की आमचा कुणाल हा जर त्याला प-, पक्षाने संधी दिली, पालिकेमध्ये दिली, तर हा ह्याविषयी निश्चित एक प्रश्न उचलेल आणि येणाऱ्या का-, काळामध्ये आम्ही ह्याच्या विरोधात म्हणजे, म्हणजे ना-, नागरिकांना दिलासा मिळवण्यासाठी आम्ही मोठं जन आंदोलन करू. असं आहे की प-, मा-, माझ्याकडे प-, पक्षाने फक्त एक वार्ड नसून पूर्ण अकरा वार्डची ज-, जबाबदारी दिलेली आहे आणि नुसता आमचा एक पक्ष नसून महाविकास आघाडीची समन्वय साधण्याचं काम माझं आहे. मी जर एका वार्डमध्ये रा-, राहिलो जर तर मग दहा, दहा वार्डचं कोण करणार? आणि अध्यक्ष म्हणजे पूर्ण शहर आहे, नुसतं एका वार्डमध्ये रा-, राहून मला सीमित नाही राहत.
कामोठे शहराध्यक्ष.
आताच साहेब बोलले की सीटचा अजूनपर्यंत जवळपास झालेला आहे, एक काही ता-, तासामध्ये आपल्याला डिटेल्स माहिती येईल. पण मी तुम्हाला शुअर शॉट सांग-, सांगतो की आमच्या अकरा ते अकरा सीट येणार. जर काही लोक आता असं पुढे चाललंय की भाजप आहे, हे ते आहे, भा-, भाजपची आता काही चाललं त्यांचे फे-, ना फेसबुक व्हॉट्सअपवरती, पण तुम्हाला शुअर शॉट सांगतो की आमच्या अकराच्या अकरा काय येणार. जर आम्हाला गॅरंटी आहे आमच्या अकरा येणार, म्हणून त्यांनी आता त्यांच्या प-, पैशाचा बा-, बाजार मा-, मांडण्याचे त्या-, त्यांचे प्रयत्न चालू आहेत. प्रत्येक वार्डला पा-, पाच पाच को-, कोटी त्यांचं असं ऐकून आहे की त्यांना अशी त-, तयारी त्यांची सुरू आहे. मग मला सांगा, जर त्यांचं जे म्हणणं आहे की अपोजिशन कोण नाही आहे, अपोजिशन हरणार म्हणजे हे चालू आहे, तर मला सांगा अपोजिशनची यांना एवढी भीती का?
कारण का गेल्या मालमत्ता कराचा जो जो त्यांनी कर कर लावलेला आहे हा अत्यंत हायेस्ट आहे इथला पूर्ण नवी मुंबईपेक्षा, ठाण्यापेक्षा, आणि त्या त्याचा फटका त्यांना निश्चित भेटणार. गेल्या पाच वर्षामध्ये आणि गे- गेल्या प- पंधरा वर्षामध्ये का- कामोठ्यामध्ये एकही काम यांना झा- झालेलं नाहीये. उलट शेतकरी का कामगार पक्षाने आमच्याकडे सत्ता न- नसताना सेक्टर छत्तीस मध्ये गार्डन बांधले की जी आहे ना प- पडीक ज- जमीन होती ती तिथे आम्ही ते गार्डन लोकांसाठी बांधले. असं यांचं एकही काम नाही. यांनी काय केलं, त्या गार्डन मध्ये आपली आहे ना खे- खेळणी बांधली, तर ते पण त्या खेळण्याचा द- दर्जा अत्यंत सुमार आहे. खेळणी तुट न तु- तुटलेली आहे, त्यात प्रचंड प्र- हे झालेलं आहे, यांना करप्शन आहे. तर निश्चित ज- जनता त्यांना जाब वि- विचारेल आणि त्या त्याचा फरक तो तुम्हाला सोळा जानेवारीला तुम्हाला दिसेल.